सुंदर प्लास्टिक अँड गिफ्ट सेंटर, सर्व प्रकारचे गृहोपयोगी प्लास्टिक तथा गिफ्ट सेंटर. मिल्टन, सेलो, नायसा, जोयो कंपनीचे plastic item, cooker, mixer, कुंडी, पाणी बॅरल, बकेट सेट, टोपली होलसेल भावात उपलब्ध. सुंदर plastic and gift centre, Shri Durga Mata Chowk, Digras. Proprietor Gulabchand Vora, mobile number नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेसष्ट झिरो दोन ऐंशी. करण वोरा, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास झिरो चार एकोणतीस झिरो चार. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या कार्याला मिळाले फलित. नम्रता किशोर कीर्तनेची बीएमसी कार्यकारी सहाय्यकपदी निवड. देशाच्या जडणघडणीमध्ये युवा वर्ग सामील झाला पाहिजे. तद्वतच राज्यात व देश पातळीवर विद्यार्थी महत्वाच्या पदावर विराजमान झाले पाहिजे. एमपीएससी, युपीएससी, बँकिंग क्षेत्र, अभियांत्रिकी क्षेत्र, माहिती व तंत्रज्ञानात दिग्रसच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने सेवेसोबतच सामाजिक उपक्रम राबवले गेले पाहिजे. या उद्देशाने दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी दिग्रसच्या सामाजिक संघटना व उदार नागरिक यांना सामावून घेऊन दिग्रसच्या जुन्या पोलीस स्टेशनच्या इमारतीमध्ये कोणताही गाजावाजा न करता डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अभ्यासिकाची निर्मिती केली. ज्या उद्देशाने पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी अभ्यासिकेची निर्मिती केली, त्या कार्याचे फलित मिळाले आहे. या अभ्यासिकेत दैनंदिन अभ्यास करणारी नम्रता किशोर कीर्तने या विद्यार्थिनीने केलेल्या परिश्रमाने तिची बीएमसी कार्यकारी सहाय्यकपदी निवड झाली आहे. तिची निवड होताच पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी तिचे सोशल मीडियावर हार्दिक अभिनंदन केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.